तर बघा, हाय मित्रमैत्रिणींनो, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या घराचा पूर्ण व्हिडिओ. पोराचा साखरपुडा आहे, तर त्याच्यामुळं माझ्या पोरीनं बघा घर किती एकदम छान सजवलंय. कसं तिचं 2-3 महिने अभ्यासामध्ये जातात, 3 महिने, त्याच्यामुळं तिला कसं घरामध्ये काम करायला टाईमच भेटत नाही. नंतर ते अभ्यास असतो तिचा, त्याच्यानंतर परत तिचे पेपर ह्याच्या आणि ते परत काम तिचं GSTचं वगैरे असं काम करते ती, त्याच्यामुळे तिला काय टाईम भेटत नाही. पण तेवढ्यातून पण तिनं टाईम काढून बघा घर इतकं छान सजवलं आहे ना, मी तुम्हाला दाखवते. काय म्हणतात की शिकलेल्या पोरी कामं करत नाही त्या, पण तसं काय नसतात. नोकरी करून शिकून स्वयंपाक पण येतो त्यांना आणि घर पण कसं सजवायचं, मेंटेन कसं ठेवायचं ते पण त्यांना येतंय. तर मी तुम्हाला दाखवते, बघा कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघा आता मी जरा लांब जाते, लांबून दाखवते. हे बघा, हे इथं असं डेकोरेट केलंय, इथं असा सोफा ठेवलाय, तुम्हाला दाखवते. इकडं पण हे का हे असं सगळं डेकोरेट केलंय. पहिल्यापासून तिला सवयच आहे, अभ्यास झाला की घराकडे लक्ष द्यायचं. हो का, हे पण असं पूर्ण डेकोरेट केले. हो का, इथं पण हे पण तिनं ऑनलाईन मागवले आता. आणि ह्या का इकडं पण, ह्या का इथं TV, इथं आमच्या बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत, ते पण एकदम व्यवस्थित ठेवलंय तिनं. आणि तुम्हाला दाखवते, ह्या बघा साखरपुड्याच्या टोकऱ्या सजवल्यात पोरींनी दोघींनी मिळून. ह्या का, आणि तुम्हाला अजून दाखवते, ह्या का हे असे चित्र काढलेत, हे सगळं पेंटिंग आहेत ते माझ्या बारक्या पोरीनं काढलेले आहेत. हे बघा इकडं बुद्धांची पेंटिंग काढली आहे, इथं पण सजवलंय असं घर. त्याच्यानंतर इकडं बघा, हे बघा ही पण पेंटिंग तिनंच काढली. नंतर हे असं सजवलंय, हे बघा हे पेंटिंग वगैरे बारक्या पोरीनं केलंय आणि बाकीचं इकडं हे मोठ्या पोरीनं सजवलं. हे बघा तुम्हाला मी अजून दाखवते. आता मी जाते बेडरूममध्ये, किचनमध्ये. तर बघा किचनमध्ये पण हे बघा लांबून दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. हे बघा किचनमध्ये पण सगळे मांडणी वगैरे सगळे भांडे घासले, जाळ्या जुळ्या काढले. बघा इकडं किचन वाटा, ती त्या दिवशी काल व्हिडिओ नाही का टाकला, ती मांडणी बघा कशी दिसती या. आता तुम्हाला इकडं बेडरूम दाखवते पोराची, ती पण बघा एकदम चकाचक केली, अंधार पडलाय, लाईट लावते. तर बघा ही आहे पोराची बेडरूम, तर ही पण एकदम अशी चकाचक करून ठेवली, एकदम स्वच्छ केली. आता तुम्हाला दाखवते पोरीवांची बेडरूम. तर थांबा, आता आले बघा मी पोरीवांच्या बेडरूममध्ये. तर आता मी तुम्हाला पोरीवांची बेडरूम दाखवते, लाईट लावते.
आता मागचा कॅमेरा चालू केलाय, तर तुम्हाला दाखवते पोरीवांचे बेडरूम. बघा, हे असं आम्ही माळ्यावरती सामान ठेवलंय. हे बघा ट्रॉफी बारक्या पोरीचे कामावर मिळालेली तिला, बेस्ट ऑफ एम्प्लॉईची का गाण्याची मिळाली आहे. तर बघा इकडे हे असं आमचं कपाट आहे, असं लावलंय आम्ही. तर बघा किती एकदम व्यवस्थित ठेवलंय सगळं, हे का. मग इकडं बघा तिथं आमच्या पेंटिंग आहे, ते पण बारकीनेच काढल्या त्या. आणि हा दिवाण घेतलाय माझ्या बारक्या पोरीनं, हा दिवाण पण घेतलाय आणि हे कपाट पण तिनंच घेतलंय. तर दीदी हाय कर. बघा ती लोळायला लागली, लय दमली काम करून. तर चला मग आता आपण जाऊया. तर आता जाऊ आपण किचनमध्ये, कारण आता किचनमधलं काम करायचं आहे, स्वयंपाक ही करायचा आहे, त्याच्यामुळं जायचं आहे. ह्या आता मी तुम्हाला दाखवते, मगाशी मसाला भाजून ठेवला आहे का. हे बघा हा मसाला वाटून ठेवलाय, दिसला का हा. तर आता मला करायची चिकनची भाजी. तर घर आवरलेलं तुम्हाला कसं वाटलं? कॉलेज करून, अभ्यास करून, सीए फायनलचा अभ्यास करते, नंतर टॅक्स पण भरते, सगळं करते, टॅक्स रिटर्न भरते ती स्वतः, लोकांचे कमवते पण आणि घर पण साफसफाई करते. तर कसं वाटलं तुम्हाला घर एकदम डेकोरेट केलेलं माझ्या पोरीनं? तर नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईबर करा. तर चला बाय.